हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज शिवण्याची पद्धत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. दोन्ही साईड पीस समोरासमोर ठेवून उलट्या साईडने अस्तर जोडून घ्यायचं. साईडला पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची. अस्तरपेक्षा जास्त कपडा कापून घ्यायचा. नंतर कटोऱ्या समोरासमोर ठेवून उलट्या साईडने अस्तर जोडून घ्यायचं. नंतर एक्स्ट्रा कपडा कापून घ्यायचा. दोन्ही योग सरळ बाजूने ठेवून त्याच्यावरती अस्तर जोडून अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. नंतर त्याला उलट करून दाब शिलाई मारून घ्यायची आणि साईडला पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची. राहिलेला कपडा कापून घ्यायचा. कटोरी जोडताना साईड पीस सरळ ठेवून त्याच्यावरती कटोरी ठेवायची. अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे डबल शिलाई मारून घ्यायची. कटोरी जोडताना कटोरी दुमडून घेऊन 1 इंच खालून आणि सरळ 2.5 इंच मार्जिन घेऊन टक्स तयार करायचा. कटोरी जोडून झाल्यावर योग सरळ बाजूने ठेवून अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. योग सरळ करून त्याच्यावरती दाब शिलाई मारायची. अशा पद्धतीने कटोरीचा भाग तयार होईल. नंतर बटन आणि काचपट्टी लावण्यासाठी 2.5 इंचाची 2 पट्ट्या कापून घ्यायच्या. बटनपट्टी तयार करताना सरळ बाजूने ठेवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. नंतर दुमडून वाढीव पट्टी तयार करायची. अशा पद्धतीने आपली बटनपट्टी तयार होईल. त्याच पद्धतीने काचपट्टी तयार करताना सरळ बाजूने पट्टी ठेवून अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. नंतर पट्टी आतमध्ये दुमडून घ्यायची. गलापट्टीसाठी 2 1.5 इंचाच्या क्रॉस पट्ट्या कापून घ्यायच्या. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पट्टी जोडून घ्यायची. नंतर आतमध्ये दुमडून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची.
अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूची पण गलापट्टी तयार करून घ्यायची. नंतर पट्टीला पिना लावून घ्यायच्या. मागचा भाग मी अगोदरच तयार केलेला होता, त्याच्यावरती मागचा भाग ठेवून शोल्डर जोडून घ्यायची. शोल्डर जोडताना अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूची शोल्डर जोडून नंतर सरळ बाजूने बाही ठेवून अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. बाही जोडताना बाहीचा सेंटर काढून मध्ये शोल्डरवर ठेवून एका बाजूची बाही जोडून परत तिथून डबलची शिलाई मारून घ्यायची. नंतर दुसऱ्या बाजूची बाही जोडायची. अशाच पद्धतीने दोन्ही बाह्या जोडून घ्यायच्या. फिटिंगची शिलाई मारताना मागच्या भागाचा सेंटर आणि पुढच्या भागाचा सेंटर बरोबर ठेवून साईडने अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची. फिटिंग करताना आपली जेवढी कमर असेल त्याचं दुसरा भाग काढून आपला शिवलेला भाग मोजून घ्यायचा. जेवढा जास्त होतो तेवढा दोन्ही साईडने सोडून देऊन मार्किंग करून घ्यायची. छातीसाठी सरळच कमरेपासून रेष मारून घ्यायची. दंडघेराचं माप घेताना दंडघेर जेवढा असेल त्याचा निम्मे करून मार्किंग करून घ्यायची आणि छातीपासून सरळ मार्किंग करून घेऊन त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बाजूने साईडला पाव पाव इंचावर 2-3 शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊज शिवून तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
Thanks for watching.